ये बाई बस दिवाणवर. हा बाई बसतो. मी काय म्हणतो, तेवढं म्या लुगडं नाही काय घडी करून टेबलावर ठेवलं, तेवढं फक्त माझ्या बॅगेत ठेवून देजो. अजून इकडे तिकडे चाललं जाईन तर तुलाच पाहत बसा लागत. काऊन वाईट बदलून टाकलं, रोज लागत होती आता रात्रीच झाली तर झोपच लागत होतं. उद्या बदलून मग उद्या दुसरं घालता झालं असतं. नाही हो माय, ते नवीन लुगडं आहे ना ते कचकच लागते मला. मग मी आता हे आपलं हलकं फुलकं मस्त पतलं पतलं लुगडं घालून घेतलं रात्रीचं, तरच नाही होत झोपी गिपीत. बरं बरं जाऊ दे, त्या मतानं पाय मग तू काय आहे तर. हो बाई, स्वयंपाक बिंपाक करावं लागेल ना तुले? हा हो करतो. उलच्या पोळ्याच टाका लागते, भाजी गिजी आहे उलची सकाळची, उलचं करा मग बेसन गिसन काही आता लागलं तर पोळ्या टाकून घेईन, बस झालं मग. पोळे की आज जास्त टाकलं, पाच सहा पोळ्या टाकलं तर होऊन जाते. सकाळच्याच पोळ्या, आज सकाळी जेवलेच नाही कोणी बरोबर. लेकराने डब्बा नेलता, एक एक पोळी बस, जास्त डब्बा नको देऊ म्हणजे सकाळी नाश्ता केलता तर, म्हणून आज पोळ्या तशाच शिल्लक राहिल्या. हा का असं होय. आणि बाई मला काही जास्त जेवण लागत बाप्पा, उलचे एक दीड पोळी जेवली ते जेवली, माझ्या नावाचं काही जास्त करत नको बसू. बरं बरं ठीक आहे. का हो बाई, मी म्हणत होती तुझी सासू गिसू चांगली राहते का हो त्यासोबत आता? ह्या वेळेनं मला चांगली वाटू राहिली, बोलून गिलून चांगली राहिली माझ्यासोबत तर. ते ना ते एकच नंबर, ते तर गोड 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 बोलते कोणासोबत कोणी आलं म्हणजे पहिले फक्त दोन दिवस पाहून घेत होतं तिचं गोड गोड बोलणं. पाय नाही तर तिसऱ्या दिवशी कशी माया चुगल्या करायला लागते त्याजवळ, कशी फनफन फनफन करते. हा पाहिजेच फक्त आता तू. पहिले पहिले तसं वाटते पाहिल्यावर बापा जशी बाई किती गोड सासू आहे आपली, किती नाही भली चांगली चांगली बोलते, गोड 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 बोलते. म्हटलं असं प्रेम लावते तुला, असं प्रेम लावते काय सांगू. नू दे ना दोन दिवस काय कशी रंग दाखवते तर. हाव का माय? अहो तुला सांगतो, ह्या बुडीने म्हटलं मागच्या हप्त्यात असा का आणला मला, असा का आणला तुला काय सांगू. एवढी एवढी भांडे व एवढी एवढी भांडे म्हटलं माझ्यासोबत, जशी मला पिसावून टाकली होती ना. कोणत्याही गोष्टीहून भांडे, कोणत्याही गोष्टीहून भांडे, हेच कोण असं केलं, तेच कोण तसं केलं, हेच कोण इथं ठेवलं, तेच कोण तिथं ठेवलं, अशा गोष्टीहून भांडे म्हटलं बाई. मी तर जशी काचीच पडली होती तिच्या भांडणाले म्हटलं. आणि अशी बोलते म्हटलं तुला सांगतो, बोलतो म्हटलं ना आपण तिच्यासोबत तर शब्दा शब्दाला भांडण होते म्हटलं आपण तिच्यासोबत बाई. अशी बोलते म्हटलं ते टोचल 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 टोचलच बोलते नीरा. आता मागच्या हप्त्यात म्हटलं तुला सांगतो, मी अशीच फक्त थोडीशी बाहेर गेली तेवढ्यापुरती दोन मिनिटं, तर तेवढ्यात आली नाही हिचे चिंटूचे बाबा आले तेवढ्यात, तर चहा दे म्हणे, म्हणजे संध्याकाळी आले ते वावरातून, तर चहा मांड म्हणे उलसक म्हणे बुडीले म्हणे. तर बुड्डी बाप्पा चहा तर नाही मांडला, आणि उलट माझ्याच घराने सांगायला लागली म्हटलं त्याच्याजवळ, हे जाऊन राहते बाहेर उभी, असं राहते तसं राहते. म्हटलं बाई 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 दोन मिनिटात लावली म्हटलं बुडीनं आग. अशी तर कामाची बुडी आहे माहिती माय. म्या म्हटलं चांगली बोलू राहिली बाई, चांगली राहू राहिली तर सुधारली असून म्हटलं, हिचंवालं भांडणं गिंडणं कमी झाले असून म्हटलं, मला असंच वाटलं. काय व एकदाची सवय असली जात असते का बाईची, जितेची खोडमेल्याशिवाय मुळत असते काय नाही. भांडायला लागली म्हणजे तर भंग आणते ते. तू बोलत दिलत नव्हतं बाई जास्तीची तिच्यासोबत, काही बोलायला लागत करू त्याचं बरोबर बरोबर करते तर आपण बोलत नाही जास्त. अहो आई आतापर्यंत मी बोलच नाही म्हटलं, पण आता लयच राहिलं ना माझ्या डोक्याच्या इकडून इकडून सहन नाही होत म्हटलं, कधी कधी एवढी बोलते. मग म्हटलं काहीच्या काही बोललं म्हणजे मग आपल्या जीवात नाही येत का, राग नसते का आपल्याला, मग आपल्या तोंडातून निघून जाते. मग असं निघत निघत वाढलं वाढलं मग भांडण, मग भांडण होते बिनकामाच्या घरात.
तरी तू बोलू देत जा तिले, करू देत जा तसंच, तू काही बोलत नको जातो तिच्यासोबत. तुझी वहिनीच तर मला किती वेळा बोलते, असंच केलं तुम्ही, तसंच केलं तुम्ही, हेच करता तुम्ही, तेच करता तुम्ही. पण मी काही लक्ष नसतो देत तिच्या याच्यावर, मी काही बोलत नसतो जास्तीची. म्हणतं काय म्हण, बोलतं काय बोल, सोडून द्यायच्या काही काही गोष्टी, जाऊ द्या म्हणा. कानातून इकडल्या कानातून ऐकायचं, इकडल्या कानातून सोडून द्यायच्या. किती गोष्टी सोडणार आहे तू सांग बरं मला. हा किती गोष्टी, एक सोडून दोन सोडून, निरा तेच ते तेच ते चालून चालूच राहिलं तर तू सोडशील का बाई सांग बरं. हा म्हणा ते आहे, जास्त बोललं म्हणजे मग ऐक नाही होत आपल्या इकडून. मायच तर आता त्या दिवशी तुला सांगतो, त्या वहिनीला काय म्हटलं मॅ, संध्याकाळ झाली ती ती होती दारात बसली आणि मायने काय भल्ला अंग पाय दुखतो मला, ते काय बरंच नाही वाटते. तर मॅने काय अंग टाकलं होतं. मी का म्हटलं तिले, बाई संध्याकाळ झाली म्हटलं, उशीक दिवे लावून दे म्हटलं आपल्या आता. हां तर फक्त मी असंच म्हटलं तिले, तर बाप्पा लहान रंगारंगाची बोलली माय मले, मले म्हणे मी तर रोज जातही नसतो बाहेर, आजच गेलतीन, तुम्हाला काय होते लावाले मले सांगता नसं तसं बोलली बाप्पा. तर म्हटलं बाई तू ये, मी एवढी बोलली का म्हटलं त्यासोबत ना, एका शब्दाला एवढी लांबू राहिली म्हटलं तू. हाव म्हणे तुम्ही एकच शब्द बोलत असता म्हणे असं तसं. माय मला रंगारंगाची बोलली मले. शेवटी मी चूप झाली आणि झोपून राहिली बाई अंगावर पांघरून घेऊन. असं काम आहे म्हटलं आता तुला सांगतो. तरी आई तू तेवढी नाही करत म्हटलं, मला माहिती आहे ना त्या स्वभाव. हा पण माईची बुडी लस करते बाई, लस करते ना बाई. महिना आली म्हणजे तर पास लागते म्हटलं माझ्या सासूले कशी करते तर बाप्पा, जशी पोरीले वर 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 वर, आपली तर काही एक गोष्ट नाही ऐकत मग. हा पोरीसाठी तर काही आहे म्हटलं बाई मग. हा पोरीले वैवड्डे करून, पोरीले हे दे, पोरीले ते दे, माझ्या पोरीले हे नाही आहे, माझ्या पोरीले ते नाही आहे, माझ्या पोरीले असं नाही, माझ्या पोरीले तसं नाही, अशीच करते म्हटलं. तिच्या पोरीले काही नाही भेटत, तिच्या पोरीनं तिच्या पोरीला दिलं पाहिजे तिच्या तिच्या नवऱ्यानं, आणि मग आपल्याला दिलं आपल्या नवऱ्याला काही पटत येते म्हटलं. मग अशी सासू असली ना म्हटलं तर डोक्याला तापच आहे. देवानं कोणाला अशी सासू नाही द्या बाई. नाही लय विचित्र बाई आहे म्हटलं ते तुला सांगतो आई. माय आरामशीर बोलून शिक, इन गिनी काही तर ऐकत ना तुझी सासू म्हणून सांगायला लागली म्हणून मायजवळ माय आल्याबरोबर. नाही त्यात टीव्ही पात्र आहे तिकडे, थे येतात इकडे, तिचा टाइम झाला सिरियलचा. टीव्ही बाई तुला सांगतो म्हटलं, सात वाजतापासून टीव्ही पाहायला बसते म्हटलं माईची बुडी, तर साडे नऊ वाजते तर तिच्या सिरियलला नाही संपत म्हटलं. इकडे आपल्याला जेवायचं ना जेवायचं थांबा लागते तिच्यासाठी, ताटं वाढून बसतो आम्ही, मग येते ते साडे नऊ वाजता तिची सिरियल संपल्या तेव्हा, त्याच्याशिवाय टीव्ही समोरून उठत नाही ते. त्या दिवशी का आपण पाहिली ना तर आपल्याला बातच म्हणते, झालाय का म्हणते स्वयंपाक, स्वयंपाक नाही करावं लागत काय, शियत देतो काय, अशी करते. रचनी बाई तर दुपारच्या पाच जमा सिरियला. मग आमच्या घरी बाप्पा, आमच्या घरी उलट काय म्हटलं तुला सांगतो, ते भाऊजाई दोन आणि तीन दिवस स्वयंपाक करते फक्त रातचा हप्त्यातून, नाही तर मग शियस सकाळच्याच करून ठेवते आणि रातच्या सिरियला पाहते मस्तपैकी. मी तर पाहतच नाही म्हणा, मला आवडतच नाही सिरियल आणि मिरेला काय तेच ते नाटकं दाखवते, मी काही नाटकं पाहतच नसतो. आमच्या बडील तर पहिले नाटकं पाहा लागते, हा ते पाहिल्याशिवाय घास नाही जात म्हटलं. बाप्पा बाप्पा एवढं येड आहे का टीव्हीचं, लय दिसते मला. तिचे नाटकं चालू असले म्हणजे ना लेकराला देत रिमोट, ना पोराला देत, ना कोणाला म्हटलं, तिच्याच पाशी राहते.
का हो? अं, आली आता मला लय वेळ झाला येऊन, तरी जवळ बापू नाही दिसले मला अजून या घरात. अं, कुठं गेले होते? असन बाहेर बसले, नाही तर मग माणूस गिरूस पाहायला गेले असन कामासाठी. अन लेकरं नाही दिसू राहिले, कुठं गेले तर? लेकरं असं ना इथं खेळू राहिले असन बाहेर चौकात. अन तिथं बाप्पा किती वेळची ती नाती वाट पुरवली. पिंकी म्हटलं किती वेळची वाट पुरवली. आजीने माझ्यासाठी बोरं आणते, आजी माझ्यासाठी बोरी आण बोरं आणते करून नाचू राहिली होती जशी तू याच्या आधी. आणि आता लागला तर पत्ता नाही पोरीचा कुठं गेली तर. तो तर ट्युशनलाच गेला, तो याचा अजून आठ वाजेपर्यंत ट्युशनच राहते. असं व्हय तर ट्युशनला गेला वाटते बाबू, तरीच म्हटलं अं, आला अं, घरात नाही दिसू राहिला. बाई अं, म्या थैलीत म्हटलं उलशेक ते बोरं सांगितले त्या पोरीने, ते बोरे आणले आहे आणि उलशे कांदे आहे, मेथी आहे त्याच्यात, उलसा पालक आहे, ते सगळं काढून घेतो काय वाडीतलं वय त्या दादानं आणून दिलं तर मग मी आणलं इकडे. म्हणूनच ती बॅग एवढी भारी झाली वाटते बुवा, ते इकडून आणणं झालं बाई एवढं. अं, नाही अं, थोस थोस म्हणे मले अं, भारी होईन म्हणे आई म्हणे तुले राहू दे म्हणे, नाही तर मी घेऊन येऊन देईन म्हणे एखाद्या दिवशी. मॅच म्हटलं तर चाललीस तर दे ना बाप्पा म्हटलं, नाही तर काय आपण पैसे येतो का मग द्यासाठी, हाय वाडीतलं म्हणून आता काढून घेतो ते बाहेर हा, नाही तर बेकार होऊन जाईल. सांगतो म्हटलं आई माझ्या नंदीच्या घरी म्हटलं एवढं वलीत राहते, पण माझ्या कधी ननद कधी काही आणत नाही म्हटलं. चल बे मी पटकन जातो, पोळ्या टाकून घेतो दोन चार आणि जून घेऊ आपण. लय येड होईन मग अजून तिकडे हम्म, जेवण खावण करायला. तर मग मित्रमैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.